दैनिक जगमित्रचे संपादक संतोष भुतेकर यांना जीवे मारण्याची धमकी देत केली शिवीगाळ. जालना पत्रकार संघाने नोंदविला घटनेचा निषेध. शिवाजी गायकवाड यांच्याविरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल. आरोपीला अटक करण्याची मागणी करत पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्याची पत्रकार संघटनांची मागणी. जालना लोकसभेचे भाजपाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात बातमी का छापतो असे म्हणून आता जर बातमी छापलीस तर तुला घरी येऊन दाखवतो अशी धमकी दैनिक जगमित्रचे संपादक संतोष भुतेकर यांना देऊन शिवराळ भाषेत आईवडिलांवर शिवीगाळ केल्याप्रकरणी सोमनाथ जळगाव येथील शिवाजी गायकवाड यांच्याविरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी पत्रकार संरक्षण कायदा तसेच मारहाणीच्या धमक्या दिल्याप्रकरणी योग्य गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येणार आहे. याविषयी अधिक माहिती अशी की भाजपाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आयोजित भाजपा नेते बावनकुळे यांच्या प्रचार सभेत असलेल्या रिकाम्या खुर्च्यांची छायाचित्रे आणि सविस्तर बातमी गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिलच्या अंकात प्रकाशित केल्याबद्दल सोमनाथ जळगाव येथील शिवाजी जगन्नाथ गायकवाड यांनी पत्रकार संतोष भुतेकर यांना उमेदवार दानवे यांच्या विरोधात यापुढे बातमी छापू नकोस, जर छापलीस तर तुझ्या घरी येऊन दाखवतो असे म्हणून धमक्या देत शिवागळ केल्याप्रकरणी भुतेकर यांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून प्रकरणाचा तपास अंमलदार देशमुख करत असल्याची माहिती ठाणे अंमलदार संजय गवई यांनी दिली. या संदर्भात पत्रकार संघटनेचे ज्येष्ठ नेते पत्रकार अंकुशराव देशमुख यांच्या उपस्थितीत झालेल्या तातडीच्या बैठकीत प्रकरणाचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. निवडणुकांच्या तोंडावर एका राष्ट्रीय प्रभावी पक्षाच्या आणि नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रसिद्ध झालेल्या बातम्यांच्या अनुषंगाने संबंधित वृत्तपत्राच्या संपादकांना मोबाईलवर अर्वाच्य शब्दात शिवागळ करीत संपादकांच्या मातापित्यांचा उद्धार करणे अत्यंत नीच पातळीचे असल्याचा सूरही व्यक्त करण्यात आला. शिवाय या संदर्भात आरोपी विरुद्ध पोलिसांनी पत्रकार संरक्षण कायदा आणि योग्य कलमान्वये गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशा मागणीसाठी शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची भेट घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी श्री देशमुख यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या संघटनेचे पदाधिकारी अविनाश कवळे, राजेश भालेराव, दैनिक सामनाचे विजय काठोडे, ज्येष्ठ पत्रकार मकरंद जहागीरदार, अहमद नूर सर, सदानंद देशमुख आणि अन्य पत्रकार उपस्थित होते. दरम्यान जालना जिल्हा पत्रकार संघाने या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.